नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. आज कोल्हापूरकरांचं स्वप्न अखेर पूर्ण झालंय. तब्बल साडेचार दशकांचा लढा या स्वप्नासाठी कोल्हापूरकरांनी दिला. सर्किट बेंच आणि खंडपीठामधला नेमका फरक काय, चला जाणून घेऊयात. कोल्हापूरकर आणि संघर्ष हा काही नवा विषय नाही. आजपर्यंत अनेक लढाया कोल्हापूरकरांनी जिंकल्यात. मग ते कोल्हापुरी चपलांच्या हक्कासाठी प्राडासोबतची लढाई असो किंवा जैन मठाच्या हत्तीसाठीचा लढा असो किंवा आज लोकार्पण होणाऱ्या सर्किट बेंचसाठीचा प्रदीर्घकालीन लढा असो, कोल्हापूरकर लढले, भिडले आणि जिंकलेही. आज कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच साकारलाय, त्यामध्ये सुद्धा तब्बल साडेचार दशकांचा संघर्ष सामावलाय. कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी हा संघर्ष सुरू होता. हा संघर्ष इतका टोकाचा होता की या लढ्यामध्ये वकील, पक्षकार सुद्धा उतरले. हे यश काही सहज मिळालं नाही, तर त्यासाठी आमरण उपोषण, साखळी उपोषण, अनेक आंदोलनं, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींकडून आवाज उठवणं, सहा जिल्ह्यातील पक्षकार, लोकप्रतिनिधी, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संस्था आणि संघटनांनी एकत्रित हा लढा दिलाय. वेगवेगळ्या माध्यमातून हे आंदोलन सुरू होतं, मात्र यश काही येत नव्हतं. अखेर देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी कोल्हापूर खंडपीठाच्या मागणीला मोलाचा हातभार लावत कोल्हापूरच्या संघर्षाला आणि शाहूंच्या भूमीला नमन करत हे स्वप्न साकार केलं. या सर्किट बेंचचा फायदा कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना होणार आहे. याआधी या जिल्ह्यातील नागरिकांना आपली प्रकरणं मुंबईत नेऊन लढावी लागत होते. न्यायासाठी वेळ, पैसा, श्रम सर्व काही खर्ची लागत होतं. त्यातून आता मुक्तता होणार आहे. आता सर्किट बेंच आणि खंडपीठातला फरक काय हे पाहूया. आता खंडपीठ म्हणजे काय, तर न्यायिक भाषेत खंडपीठ म्हणजे अशी जागा जिथं न्यायमूर्ती खटल्यांची सुनावणी करण्यासाठी बसतात. उदाहरणच द्यायचं झालं तर मुंबई उच्च न्यायालयाचे प्रधान खंडपीठ मुंबईत आहे. ते उच्च न्यायालयाचे मुख्य आसन आहे. प्रधान खंडपीठाव्यतिरिक्त मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर, औरंगाबाद आणि गोवा इथं कायमस्वरूपी खंडपीठ आहेत. ही खंडपीठं वर्षभर कार्यरत असतात आणि त्यांच्याकडं कायमस्वरूपी कर्मचारी, न्यायालय आणि रजिस्ट्री असते. आता सर्किट खंडपीठ म्हणजे काय? सर्किट खंडपीठ हे कायमस्वरूपी नसतं.
ते विशिष्ट प्रदेशातील वादकांना तात्पुरता दिलासा देण्यासाठी तयार केलं जातं. मुख्य उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वेळोवेळी त्या शहरात खटल्यांची सुनावणी करण्यासाठी प्रवास करतात. हे पूर्ण वेळ खंडपीठ नाही. अधिसूचित झाल्यावर ते विशिष्ट सत्रांसाठी बसतं. कर्मचारी आणि पायाभूत सुविधा संस्था मर्यादित असतात आणि अनेक प्रशासकीय कामं मूळ खंडपीठावर हाताळली जातात. एकूण काय तर खंडपीठ हे कायमस्वरूपी असते आणि सर्किट बेंच हे न्यायासा-, न्यायालयाचे एक तात्पुरते ठिकाण असते, जिथं उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती येतात आणि प्रकरणं चालवतात. आता कोल्हापुरात न्यायदानाची कार्यपद्धती कशी असेल पाहूयात. कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये नागरी, फौजदारी, कामगार, मालमत्ता, सार्वजनिक हक्क अशा विविध प्रकारचे खटले चालतील. मात्र कंपनी ऍक्ट, कर संबंधित प्रकरणं आणि एन I A न्यायालयाशी संबंधित खटले मुंबई उच्च न्यायालयामध्ये चालतील. मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर येथील न्यायमूर्ती तात्पुरत्या स्वरूपात कोल्हापूर इथं नियुक्त होऊन ही प्रकरणं चालवतील. आज सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते कोल्हापुरातील सर्किट बेंचचं लोकार्पण करण्यात आलं. त्यामुळं कोल्हापूर आणि आसपासच्या सहा जिल्ह्यातील नागरिकांची न्यायासाठीची पायपीट थांबणार असून वेळ आणि पैसा दोन्हीही वाचणार आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.